आता हा जो व्यवसाय तो मी कधीपासून करताय?
मी दोन वर्ष झालं हा व्यवसाय चालू केला.
दोन वर्ष झाले.
हां.
बरं, अं, म्हशी तुम्ही ज्या आणल्या, कुठून आणल्या, कशा आणल्या, त्याच्याविषयी माहिती सांगा.
मी पहिले एक म्हैस आणली होती, ती नगरवरून आणली होती.
हं, हं.
त्याच्यामध्ये तिने अठरा लिटर दूध मला दिलं.
बरं.
मग मला ते थोडंसं योग्य वाटलं गायपेक्षा म्हशी.
हां हां.
त्याच्यानंतर मी हरियाणाला महावीर शेटकडून दहा म्हशी आणल्या.
हां.
त्या दहा म्हशीचं टोटल खाणं पिणं समजा टोटल विकत पाहिलं, त्याच्यामध्ये नफा आपल्याला किती होतो, तोटा किती होतो, या पद्धतीने पहिले दहा म्हशीवरती मी ती रिझल्ट केलं.
हं. हां. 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 हं.
त्याच्यानंतर मला ते योग्य वाटलं, त्यातून दोन रुपये आपल्याला मिळू लागले.
हं. हं. हं.
त्याच्यानंतर मी परत दहा म्हशी आणल्या मग महावीर शेटकडूनच.
त्यांच्याकडूनच.
त्या महावीर शेटकडूनच.
टोटल आपल्या गोट्यामध्ये किती जनावर आहेत मग?
आता माझ्याकडं वीस म्हशी आणि दोन टोने आणि हां, पाड्या आहेत सात.
हं. दोन टोन का? हां. पाड्या सात. हां. आणि ह्या ज्या म्हशी आहेत, तुम्हाला माहिती होतं का कसे सिलेक्शन करायचं किंवा तिथे गेल्यानंतर त्या कशा खरेदी केल्या पाहिजेत, हे आधी माहीत होतं का तुम्ही तिथे गेल्यावर शिकला?
नाही नाही, आम्हाला सुरुवातीला काहीच अनुभव नव्हता.
बरं. हां.
एक आपल्या नशिबावरती हात ठेवून आणि महावीर शेटवर भरोसा देऊन या दोन्हीवरती करून ती त्यांच्या सल्ल्याने काय आपल्याने काय असे म्हणून दोघांच्या विचाराने आणलं.
हां. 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 बरं. अं, ज्यावेळेस गोटा बांधला हा, त्याच्याविषयी तुम्हाला कोणी माहिती दिली आणि कसा बांधला, त्यासाठी किती खर्च आला?
गोठा मी गाईसाठी बांधला होता.
बर.
मला शेतीला शेणखत कमी पडत होतं म्हणून गाईचा गोठा बांधला होता.
हां. हं.
सहज एक ठिकाणी पाहुण्यांकडं गेल्यामुळं त्या ठिकाणी म्हशीचा गोठा मी पाहिला.
हं. हं. हं.
पाहिल्याच्यानंतर ती एक दिवस मुक्काम केला.
हं.
त्यानंतर तिथली पूर्ण टोटल माहिती घेतली.
हं.
चारा किती लागतो, खुराक किती लागतं, बरं त्याचं नियोजन कसं आहे, या सारी माहिती पाहिल्याच्यानंतर मला ती करावं अशी इच्छा झाली माझी.
हं. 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 हां हां.
मग त्याच्यानंतर मी उतारलो याच्यामध्ये.
हं. मग हा जो गोठा आहे तो गायींसाठी आधीच केलेला होता?
हा आधी तयार केला होता मी.
मग गायी वगैरे केल्या होत्या का तुम्ही आधी?
पहिलं होतं ना माझ्याकडे गाय.
बरं, मग त्या कुठल्या जातीच्या होत्या?
H P काय H F हा.
H F. हां. मग गाय आणि म्हशीमध्ये तुम्हाला काय फरक जाणवला?
बराचसा तफावत वाटली मला त्याच्यामध्ये.
हां.
गाईचं रेट कमी राहतो, चारा म्हशीपेक्षा जास्त लागतो आणि दुधाचं पाहिलं तर म्हैस आणि गाय टोटली सारखंच दूध देते ती.
हां. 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 हं, हं.
त्याच्यामुळं मग मी आधी गायींचं बी पाहिलेलं होतं.
हं.
गाईपेक्षा मला म्हैस योग्य वाटले, रेट डबल आहे आणि दूध बी आठ नऊ महिने दूध देते ती.
हं. हं, हं.
त्याच्यामुळे मग मी म्हशीकडेच हे केलं.
आजार पण अ, गायींचे जास्त असतात ना?
हा, आजार पण गायांना जास्त राहतात.
हं.
मरचडस राहतोय, ताप येतोय, खुरचट ताप होतोय, बहुत बरंच राहतात काहींच्या.
हं. हं.
माझ्या एक गाय तर पोटामध्ये लोखंड म्हणली ते, त्यामुळे मरली बी एक सत्तर हजाराची गाय मरली बी.
हं. हां. म्हणजे तो नुकसानचा भाग जास्त आहे.
जास्त आहे.
आता ह्या ज्या म्हशी आहेत त्या आजारी पडतात का?
माझे आता एक बारा महिनं किंवा दीड वर्ष झाले म्हशी घेतलेल्या, अजून एकाही म्हशीला ताप नाही.
हं. बरं.
हां, कुठला आजार एक इंजेक्शन पण नाही, फक्त थानाचा प्रॉब्लेम आला का तेवढंच थानाचं थोडंसं हे झालं, नाही तर अजून कुठलंच.
हं. हं. बरं. आता तुम्ही ह्यांच्याकडे ज्यावेळेस गेला होता त्यावेळेस अं, इथनं आता ते बरेच दोन हजार किलोमीटर अंतर आहे ते, म्हणजे हरियाणा मोठा आहे.
हां.
तर ह्यांच्याकडे गेल्यानंतर तुम्ही तिथं कशी म्हशी खरेदी केल्या, कसा होता अनुभव, त्यांनी काय काय नक्की तुम्हाला हे केले? स- कारण इतक्या लांब जाणं म्हणजे तुमची त्यावेळेस नवीनच होता व्यवसाय, म्हणजे कारण एवढ्या भरोश्यावर त्यांच्या जाणं, पण ते ते शेतकऱ्यांना कोणाला जायचं असेल तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल?
हा, नवीनच होत होतो आम्ही. त्यांच्यासाठी आता आम्ही नवीन होतो.
हं,
आम्ही हरियाणात गेल्याच्या नंतर त्यांनी एवढं आम्हाला सस्पेंड केलं की आपण ते आम्हाला गोठ्यावरती न्यायची, म्हैस दाखवायची, म्हैस आपण पास करायची.
हं, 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 हं,
म्हैस पास केल्याच्या नंतर ते आपल्याला विचारायचे कुठपर्यंत तुमच्या अपेक्षा.
हं,
आपण जर म्हणलं ना भाऊ ही एक लाखापर्यंत घ्यावं, तर ते ऐंशी हजारालाच म्हैस मागायचे.
हं, हं. बर.
आणि त्यातून जितकं कमी करता येईल तेवढं ते कमी करून आपल्या अपेक्षापेक्षा दहा हजार पाच हजार ते कमीच म्हैस उतरायची.
खाली आहे. हं. हां हां. म्हणजे त्यांनी तुमच्यासाठी किमती कमी करूनच, म्हणजे तुमच्या अपेक्षा, म्हणजे तुम्ही जेवढ्याला मागायचं त्यापेक्षा कमीमध्ये घेऊन देत होते.
हा, कमीमध्येच घेऊन दिले.
हं. आता ह्या म्हशी खरेदी करण्यासाठी तुम्हाला किती कालावधी जायचा मग सगळा तिथं? किती दिवस राहिला होता तिकडे तुम्ही?
आम्ही आम्ही तीन चार दिवसामध्येच खरेदी केली.
हं,
आम्ही एका एका दिवसात तीन तीन चार चार म्हशी खरेदी केल्या. आम्ही टाईम वेस्ट घालवलंच नाही.
हं, हं.
आम्ही तीन चार दिवसामध्ये सरांना सुट्टी नसायची, त्यांना शाळेला रजा टाकून आलेले असायचे.
हां
आम्ही तीन किंवा चार दिवसामध्ये दहा म्हशी खरेदी करायची.
हां हां. मग त्या दहा म्हशी खरेदी केलेल्या तेवढ्या तिथं जेवढ्या दूध देतात किंवा तिथं तुम्हाला जशा वाटल्या तशा आपल्यापर्यंत पोहोचल्या का तशा?
हां.
का त्यामध्ये का दुसरी म्हैस वगैरे आली असं का झालं?
नाही नाही, तसलं काहीच नाही.
म्हणजे कारण तिथं एवढ्या ह्याच्या गर्दीत काय कळत नाही म्हशींचं, तरी फसवणूक काय झाली असं वाटतं?
नाही नाही, तसलं नाही झालं. नाही नाही. आता त्यांनी जरी समजा आपल्या केलं तर आम्ही आमच्या मोबाईलमध्ये फोटो काढलेले होते ना म्हशींचे. ज्या ठिकाणी समजा आपण गोठ्यावर गेलो त्या ठिकाणी आपण ही म्हैस पास केली, त्या म्हशीचा फ- आमच्याकडे फोटो आहेत ना.
हां हां. हं. हां हां. म्हणजे तीच म्हैस इथं आले.
हा, तीच म्हैस आहे.
त्यांचं ज्यावेळेस तिथं गेल्यानंतर त्यांनी हे करतात, दाखवतात म्हशी, म्हशी चांगली का नाही ओळखतात. ती कशी आहे पद्धत, तुम्हाला कशी वाटते? सिलेक्शन ते म्हशी चांगल्या करतात का?
हा, उलट काय वेळेस मला ते आता हे खारक्या म्हशी जे मी घेतले ना, ते मला म्हणायचे खारक्या म्हशी घेऊ नको, दूध कमी जाईल.
हं, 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 हं,
पण मला एक काय आता मग पोराची अपेक्षा होती की बा खारक्या म्हशी जास्त दिवस येत होतील या हिशोबाने आम्ही खारक्या म्हशी, मी म्हणलं निघू द्या शेत दूध कमी निघलं.
हं, हं, हं,
त्यांनी आम्हाला जा पहिलं बी सांगितलं होतं तुमचं दूध कमी होईल.
हं.
आता त्या म्हशीने एकशे चाळीस लिटर दूध काढले दहा म्हशीने.
हां हां. एकशे म्हणजे एवढं दूध देतात तिथं. आणि तिथं काय काय मिल्क कॅपॅसिटीच्या तुम्ही सिलेक्ट केल्या होत्या? म्हणजे सिंगल म्हैस जे आहे ती तुम्ही काय काय ह्याने घेतल्या?
म्हणजे
एकशे चाळीस लिटरचे दोन टा दोन टायमांचं म्हणता तुम्ही दिवसाचं?
नाही, सकाळ आणि संध्याकाळ दोन टाईम.
हं. हां, मग तेच की दिवसाला दोन वेळेसला तेवढं दूध.
हां हां.
हं. मग आता तुम्ही तिथे गेल्यानंतर काय मिल्क कॅपॅसिटीच्या म्हशी घेतल्या होत्या?
आता त्यांनी आम्हाला पिळून म्हशी दिली, परंतु त्यांचं काय होतं आता आपल्याकडं आणि त्यांच्याकडे त्यांच्या ते बा धार काढण्याची जी पद्धत आहे ही प्रेशरची आहे.
हम्म. हम्म. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे त्याच्यामध्ये ती फेस वगैरे ती बादली ब- ही होती आणि त्यांना माहिती आहे बादली बाबा सात लिटरची आठ लिटरची आहे, ते तेवढं झालं की ते म्हणते बा बस झालं, ती आठ लिटर सात लिटर अशा पद्धतीने एक टायमाचं पिळून देतात ती.
हम्म. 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 म्हणजे तुम्ही बघितलं?
हां, आम्ही मापून घेतलं ते.
किती टाइम बघ किती टाइम बघत होता?
आणि दोन वेळेस गेलो आम्ही, दोन वेळेस सकाळी आणि संध्याकाळी असं दोन वेळेस.
हम्म. हम्म. आता ज्या म्हशी आहेत तिथल्या त्यांना चारामध्ये खुराकामध्ये काय काय देता आणि ते कसं नियोजन तुम्ही एवढं मॅनेजमेंट कसं करता? एकशे चाळीस लिटर दूध जे तुम्ही अं, दहा म्हशीचं तुम्ही काढता त्यासाठी त्यांची कशी काळजी घेतली पाहिजे किंवा नवीन कोणाला काय करणार आहे, त्यांना काय असेल तुमचं मार्गदर्शन?
हम्म. आता आम्ही काळजी अशी घेतली की बा सुरुवातीला आम्ही कणसाची मका चारली टोटल.
हम्म. हम्म.
आता आमच्याकडे वाळला चारा त्यावेळेस नव्हता, मका निपेर आणि सरकी चुनी भुसा आणि मिनरल मिक्सचर एवढंच अं, देतो.
हम्म. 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 बरं, मग आता तेवढं तिकडं नुसता भुसाच असतोय आणि त्याच्यावर नुसतं सरके वगैरे ते, पण आपल्याकडे जास्त तुम्ही हिरवा चारा वापरता, तर त्याच्यात काय डिफरन्स जाणवला का त्यांच्या दुधामध्ये किंवा?
हा हा होतं ना त्यांच्याकडं. आता ते पहिल्या म्हशी घेतल्या त्यावेळेस त्यांची तब्येत अशी नव्हती.
हम्म. हम्म.
आता आपल्याकडल्या चाऱ्यात हिरवा चारा मिळू लागला, त्याच्यामुळे त्यांच्या तब्येती चांगल्या झाल्या आणि दूध बी भरपूर देऊ लागली.
हां. बरं, आता हा व्यवसाय तुम्ही सुरू केला तर किती उत्पन्न भेटतं?
मला सुरुवातीला दहा म्हशीमध्ये चाळीस ते पन्नास हजार रुपये राहायचे.
हम्म. महिन्याला?
हां.
हम्म. आता सगळं मिळून जे गोटा हम्म.
माझं टोटल विकत होतं, चारा विकत होता, खुराक विकत होता, बाह्या हे समजा जाऊन मला चाळीस ते पन्नास हजार रुपये राहत होते पहिल्या दहा म्हशीमध्ये.
हम्म. हम्म. बरं, आता ह्या म्हशीच्या ज्या पारड्या असतात किंवा त्या रेड्या असतात त्यांची काळजी कशी घेता किंवा त्यांना वाढवण्याचा प्रयत्न करताय का तुम्ही इथं?
हां, त्यांना महिन्यातून आपण अं, ते टॉनिकचं काय नाव मला ते नाव नाही, ते टॉनिक देतो, जंताचं औषध देतो, खुराक थोडं थोडं देतो.
हम्म. बरं, हां. हम्म. हम्म. हम्म.
त्याच्यामुळे ती आता ती पाडी बारा महिन्याचीच झालेली, अजून नाही झाली बारा महिने.
हम्म. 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 बरं, आता यांच्याकडून तुम्ही ज्या म्हशी आणल्यात शेतकऱ्यांना तुम्ही रिकमेंड कराल का घेण्यासाठी?
हां, मी बऱ्याचशा लोकांना म्हणतो की बा यांचं जे बा म्हणजे अं, प- पद्धत आहे व्यापाराची ही खऱ्यावरली आणि सत्याची,
हां. हां हां. हां, म्हणजे योग्य व्यापारी.
योग्य व्यापारी. कारण कसं की ते उधार म्हणलं ना ते म्हणतात माझ्याकडे येऊच नको,
हां. हां हां.
रोख पैसे आणि माल बी खात्रीचं देणार.
हं. बरं, उधारीमध्ये आणि त्यामध्ये काय फरक असतो?
बरं फ बरंच फरक आहे.
हं.
आता मी यांच्याकडून गाडी आणली, मला चौदा साडे चौदाला गाडी पाठीमागली बसली.
हं.
तीच गाडी मला आता नाव आपल्याला कोणाचं काय नाही, पण दुसऱ्या व्यापाऱ्याने मला ते सतरा ते अठरा लाख रुपये सांगितले होते उधारीमुळं.
हं. हं. ओके, उधारीमुळं. महावीर जी, अ, इनका जो बफेलो देखा आपने, कैसा लगा?
नमस्कार सर जी।
हम्म.
सर जी बहुत ही मेहनती बंदा है, बहुत मेहनत करता है। अभी आए गोटे पे अभी खुद भी मेहनत करने लग रहा था, बहुत मेहनती है, तभी सक्सेस है सर जी।
हम्म, हम्म. बराबर.
और भैंस का खरीदारी में सबसे बड़ा सर जी सिलेक्शन में खेल होता है।
हाँ.
भैंस को हम जब लेते हैं तो उसमें कुछ गुण देखे जाते हैं, उसमें सिलेक्शन की पद्धति देखी जाती है कि इसमें क्या क्या गुण है, और सिलेक्शन में गड़बड़ हो जाता तो भैंस सक्सेस नहीं रहती।
हाँ. हम्म. हम्म.
क्योंकि अच्छा सिलेक्शन करके देंगे तो अच्छा सिलेक्शन, अच्छा रिजल्ट आएगा उसका।
ओके.
और दूसरी बात क्या सर जी, आपके लोगों में ब्रोकरपना बहुत हो गया अभी।
हम्म. हाँ हाँ.
अभी जैसे ये सर थे, सीधे आए, कई बार ब्रोकर बीच में आ जाता है, उसमें गड़बड़ हो जाती है।
हम्म. हाँ हाँ बर.
हाँ, अभी कहीं भी जाओ, किसी के पास जाओ, सीधा भैंस लो, ब्रोकर को बीच में मत लो, डायरेक्ट जाओ जिसके पास से लेना है, कहीं से भी लो, उसमें अच्छा माल मिलेगा।
हम्म. ओके. फ्रैंकली बोलो, मतलब जो ब्रोकर क्या मतलब आप कहना चाहते हो?
ब्रोकर क्या है सर जी, कई बार तो भैया लोग भी एजेंट बन जाते हैं, सर जी मेरे को इतना कमीशन चाहिए, मेरे को ये चाहिए, अपने पास फोन करता है, मैं उसी टाइम टाइट करता भैया फोन काट, दोबारा फोन मत कर दिए।
हम्म हम्म. हाँ. ओके. मतलब अ, आपके पास जो आना चाहिए वो डायरेक्टली आना चाहिए, बीच में किसी को लेके आए तो?
हाँ, डायरेक्ट आना चाहिए सर, हाँ, बीच में किसी को लेके आने की जरूरत नहीं है सर जी, मैं तो ये बोलता हूँ।
ओके, मग आप
उसमें फ़ायदा है, अब अच्छा माल मिलेगा, कम रेट में माल मिलेगा।
ओके, आपका सिलेक्शन का क्या पद्धत है?
सिलेक्शन है सर जी, उसमें आर्डर क्वालिटी देखी जाती है, आंचल में पावर देखी जाती है कि आंचल में पावर है या नहीं है।
हम्म
भैंस के आंचल चार दिखने को होती है, लेकिन जब दूध निकालते हैं तब पता लगता है उसमें पावर या नहीं है।
हम्म हम्म
कई बार भैंस का आर्डर कम दिखता है और आंचल में पावर ज़्यादा होती है, वो भैंस दूध निकाल लेगी।
हम्म.
कई बार आर्डर दिखने में ज़्यादा हो जाता है लेकिन आंचल में पावर नहीं होती, वो भैंस दूध नहीं निकालेगी।
ओके
सबसे बड़ा सिलेक्शन पे खेल होता है सर जी, अच्छा सिलेक्शन रहेगा तो कामयाब रहेगी।
ओके. उधर अभी बहुत लोग अ, तुम्हारे जैसे व्यापारी तुम्हारे पास से क्यों आए वो लोग?
बहुत है सर जी, बहुत है, बहुत ज़्यादा है सर जी, क्योंकि अच्छा करके देंगे तो अगला खुश रहेगा तो हम भी खुश रहेंगे सर जी।
हम्म.
कि हम अगले की सोचते हैं, अगला कामयाब तो हमारी कामयाबी है उसके साथ, उसका गलत होगा तो हमारा नुकसान होता है सर जी।
बर. तो अभी तक आपने महाराष्ट्र में कहाँ कहाँ आपने दिया है?
पूरे ऑल महाराष्ट्र में सर जी, हर जगह, कोई भी ऐसा डिस्ट्रिक्ट तालुका ही नहीं बची है जहाँ पर माल नहीं गया होगा अपना।
नंबर दे सकते हो किसी को जिसको चाहिए?
हाँ, जिसको नंबर चाहिए, जिस तालुका चाहिए उसका नंबर मिलेगा उसका शेतकरी का।
तो इनका जो अभी बफेलो है वो उतना अच्छा उन्होंने रखा है, केअर किया है?
सर जी बहुत ही अच्छा केयर किया है, जो भैंस लेके आए थे अच्छा दूध निकाला और अभी बच्चा देने के लिए तैयार हो गई। जो पहला फर्स्ट लोड था, अभी दूसरा लोड भी गाभिन हो गया है और जो फर्स्ट लोड था अभी बच्चा देने का स्टार्ट हो गया है।
तर तुम्ही शेतकऱ्यांना शेवटचा काय सल्ला द्याल, किंवा जे म्हशी खरेदी करणार आहेत, कुणाला म्हैस व्यवसाय आता नवीनच सुरू करायचा आहे, तर तुम्ही पण नवीन नवीन करत सगळं संघर्षातूनच एवढा व्यवसाय पुढे नेलेला आहे, परवडतो का?
हम्म.
परवडला तर कसा परवडतो, म्हणजे काय सांगाल?
नाही, परवडतो ना, परवडायला काय व्यापार परव
हम्म. बरेच लोक म्हणतात नुसते शानच राहते खाली.
नाही ना, मग ज्यांचं शान राहतं त्यांचं म्हशीवरती लक्ष नाही असं म्हणायचं.
हम्म? बर.
म्हशी जर आपण व्यवस्थित त्यांचं जर त्यांना दोन रुपये खर्च केला तर त्यांना खुराक टायमाला दिलं पाहिजे, तीन ते चार किलो खुराक दिलं पाहिजे, त्यांना चारा व्यवस्थित दिला पाहिजे, त्यांना मिनरल मिक्सचर पाहिजे गाभण राहण्याकरता, हे करण्याकरता.
हां हां. हम्म. हम्म.
हे समध्या गोष्टी जर त्यांच्या त्यांची काळजी आपण घेतली तर शंभर टक्के त्याच्यामध्ये म्हणजे प्रॉफिट आहे.
बरोबर. तर आता तरुणांना ह्या व्यवसायामध्ये येण्यासाठी तुमचा काय सल्ला असेल?
तरुणांनी ह्या व्यवसायात येण्यासाठी त्यांनी स्वतःचं भांडवल आणि स्वतः कष्ट करण्याची तयारी, या दोन्ही गोष्टी त्याच्यात जर असेल तर त्यांनी याच्यामध्ये उतरावं.
हम्म. हम्म, बरोबर. हम्म.
अन्यथा याच्यामध्ये इतका सोपा धंदा नाही हा.
हां, बरोबर.
याला कष्ट केलं पाहिजे, त्या मशीनची काळजी घेतली पाहिजे आणि भांडवली भांडवल बी भरपूर पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
नाहीतर म्हशी अं, दहा म्हशी घ्यायच्या तर मोजकंच जर भांडवल असेल तर अं, म्हशी आणल्याच्या नंतर जर म्हैस एखाद्या आजारी पडली किंवा त्याला खुराक टायमावरती नाही आणणं झालं, डेअरीचा पगार पुढं मागं झाला, आपल्या जवळ जर भांडवल नसेल तर आपण म्हणतो दोन दिवसांनी आणू.
हम्म. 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 हम्म.
जर त्यांना ती खुराकाची पूर्तता व्यवस्थित नाही झाली किंवा ही नाही झालं तर ती गोठा तोट्यात येऊ शकतो.
हम्म. बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. तुम्ही पण ह्या व्यवसायामध्ये काय करत असाल वेगळं ते शेतकऱ्यांना तुम्हाला सांगायचं आहे, ते कमेंटमध्ये सांगा, कारण ज्ञान दिल्याने ज्ञान वाढतं. आपण ती कमेंट लगेच पिन करू. धन्यवाद. धन्यवाद.
धन्यवाद.